साठी जागा वाटपावरून वाद सुरू होण्याची चिन्ह आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्षांकडून चाचपणी सुरू झाली आहे. शिवाय प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त जागांवर दावा करतोय. कालच्या विजय संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एकशे एकशे आठ जागांवर दावा केलाय, तर राष्ट्रवादीच्या पदाधिकारी मेळाव्यात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणीच अजित पवार यांच्यासमोर ठेवली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांनी आपला दावा केलाय. त्यामुळे भाजपकडे अवघ्या शंभर जागा उरतायत. त्यामुळे आता अठ्ठावीस जागांवरच समाधानी राहणार का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. राहुल, आपण पाहतोय महायुतीत देखील आता विधानसभेच्या जागा वाटपावरून वाद होऊ शकतोय. नेमकं काय या ठिकाणी घडामोडी सुरू आहेत? संभाव्य जागा वाटपाचं काही समोर आली आहे का माहिती?
नाही वर्षा, ही प्रेशर टॅक्टिस आहे आणि पत्रकारांना सुद्धा आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा टेनिस कोर्टावरचा जो बॉल असतो ना, कधी ह्या कोर्टावरती जातो कधी त्या कोर्टावरती जातो, अशा पद्धतीने ही वक्तव्य येताना दिसले. म्हणजे आपण कधी हा पक्ष काय म्हणतो किंवा तो पक्ष काय म्हणतो ते बघू. छगन भुजबळ यांनी अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतरचं जे भाषण केलं त्याच्यात त्यांनी पहिल्यांदा असं म्हटलं की आम्हाला ऐंशी ते नव्वद जागांची अपेक्षा आहे. छगन भुजबळांचं नेमकं वक्तव्य असं होतं की लोकसभेला आपल्याला फक्त चारच जागा मिळाल्या, पण दादा आपल्याला किमान ऐंशी जागा मिळायला हव्या. आता ज्या पक्षाच्या आमदारांची संख्या अजूनही नीट स्पष्ट नाहीये, समजा आपण असं गृहीत धरू की राष्ट्रवादी काँग्रेसचे चाळीस ते पंचेचाळीस आमदार आत्ता अजित पवार यांच्या बरोबर आहेत, तर ते दुप्पट जागा मागतायत. त्याच्यानंतर त्याच वक्तव्यावरती पत्रकारांनी ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांना विचारलं त्यावेळेला ते असं म्हणाले की भारतीय जनता पार्टी हा महायुतीतला सर्वात मोठा पक्ष आहे. याचा अर्थ काय, तर सध्या भारतीय जनता पार्टीचे एकशे सहा आमदार आहेत, त्यांच्या सहयोगी आमदारांची संख्या धरली तर ती एकशे वीस पर्यंत जाते. म्हणजे भारतीय जनता पार्टीला सुद्धा आपला जो, जो कोटा आहे तो वाढवून हवा आहे, एकशे वीस पेक्षा ते अधिकच्या जागा मागतील. दुसरं, एकनाथ शिंदे यांच्या गटातनं सुद्धा संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांची वक्तव्य आली, ते सुद्धा असं म्हणतात की आपल्याला सुद्धा सत्तर ते ऐंशी जागा मिळायला हव्यात. आणि आता तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीतल्या कुठल्या पक्षाचा स्ट्राईक रेट जास्त आहे याची चर्चा झाली आणि ती ऑब्व्हियसली एकनाथ शिंदे यांची. आता लोकसभा निवडणुकीच्या गणिताच्या फॉर्म्युल्यावरती जर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने एकशे पाच एकशे दहा जागा मागितल्या तर मग सगळ्यांचीच अडचण होणार आहे. भारतीय जनता पार्टीला आणि सगळ्या पक्षांना माहिती आहे की महाराष्ट्रातली सध्याची राजकीय स्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जो राजकीय पक्ष सर्वाधिक आमदारांची संख्या निवडून आणेल त्याचाच मुख्यमंत्री होणार आहे आणि म्हणून प्रत्येक जण प्रेशर टॅक्टिस करतो आहे. अजित पवार गटाच्या बाजूने आज मी दिलीप वळसे पाटील यांचं आणखीन एका टीव्ही चॅनलला वक्तव्य बघितलं, ते म्हणाले की ठीक आहे, मी काही कोर कमिटीमध्ये नाहीये, परंतु आमची तर इच्छा आहे की ऐंशी ते नव्वद जागा आम्हाला मिळायला हव्यात. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा खासदारच निवडून आला एक, म्हणजे त्यांच्या लोकसभा निवडणुकीतल्या विजयाचं आणि म्हणजेच पराभवाचं जर विश्लेषण केलं तर ते कशाच्या जोरावर एवढ्या जागा मागतील? तर हे होणार आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या जोपर्यंत प्रत्यक्षात जागा वाटप होणार नाही तोपर्यंत प्रेशर टॅक्टिसचा भाग राहतील. प्रत्येक राजकीय पक्ष हा अधिकात अधिक जागा वाढवून मागेल. आता भाजपनं जर याच फॉर्म्युलेनं जागा वाटप झालं तर सगळ्यात मोठी अडचण होईल ती भाजपची. आणि या जागा वाटपातनं जर अजित पवार यांनाचा पक्ष किंवा कुठलाही पक्ष हा जर बाहेर पडला, त्या युतीमध्ये किंवा आघाडीमध्ये नाही राहिला, तर त्यांची उपयुक्तता संपली होती. बघा, भाजप किंवा भाजपनं त्यांचा वापर केला आणि त्यांना फेकून दिलं, अशाही पद्धतीचं पॉलिटिकल नेरेटिव्ह होईल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जागा वाटप ही गोष्ट अत्यंत रंजक असणार आहे. मी ज्या टेनिस कोर्टचा उल्लेख केला ते तसंच होत होत राहील, शेवटच्या क्षणापर्यंत होत राहील. प्रत्येक राजकीय पक्ष हा प्रेशर टॅक्टिस वापरत राहील. आज महायुतीमध्ये स्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीचा लोकसभा निवडणुकीमध्ये जो झालेला पराभव आहे त्या आधारावरती, म्हणजे त्या अरिथमॅटिकच्या आधारावरती जर जागा वाटप करायचं ठरलं तर सगळ्यात कमी जागा त्या अजित पवार यांच्या पाठोपाठ भारतीय जनता पार्टीला जातील. आणि बहुधा याच कारणामुळे असावं की जसं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस हे आमचा स्ट्राईक रेट अधिक आहे असं सांगत होते, आताही त्यांनी एक पॉलिटिकल नेरेटिव्ह मांडायला सुरुवात केली की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीला मराठी मतदारांचा टक्का मिळत नाही असं जे म्हणलं जात होतं ते खोटं आहे. उलट दोन लाखाचं जे नवं गणित त्यांनी मांडलंय ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते सातत्यानं आता सांगतात की आमच्या आणि महा महाविकास आघाडीच्या मतातला जो फरक आहे तो फारसा नाहीये. हे यासाठीच सांगितलं जातं की प्रत्यक्षामध्ये जागा वाटपांच्या वेळेला जी चर्चा होईल त्यावेळेला आपला अप्पर हँड राहावा. आणि आता गमतीचा भाग हाच असणार आहे की हे सगळे तिन्ही पक्ष एकत्रित कसे बसतात. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचं वाटप करणं दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या तुलनेनं सोपं आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप करणं कठीण असणार आहे त्यावेळेला की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात सगळे मातब्बर नेते मंडळी आहे आणि एकनाथ शिंदेना माहिती आहे की आपल्याशिवाय तर महायुतीमध्ये जागा वाटप करणं अशक्य आहे.
अगदीच, त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमका काय घडामोडी घडतायत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. राहुल, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.